नवीन घटक आहे चलन. आता चलनाचे एकूण दोन प्रकार पडतात. काल आपण आपण काल शिकवलं चलनाचे दोन प्रकार. कोणकोणते दोन प्रकार पडतात?
समचलन आणि व्यस्तचलन.
समचलन आणि व्यस्त चलन. समचलनामध्ये कसं असतं, जर समजा वस्तूंची संख्या वाढली, ज्या पटीत वस्तूची वस्तूची किंमत वाढली त्या बघा ज्यावेळेस नग वाढतात, ज्या पटीत नग वाढतात म्हणजे संख्या वाढ. समजा उदाहरणार्थ फॅन घेतले आपण, समजा एका फॅनची किंमत समजा हजार रुपये किंमत आहे, मग दोन फॅन दोन फॅनची किंमत किती झाली? म्हणजे फॅनची संख्या वाढली का त्या पटीतच रक्कम पण वाढते, याला म्हणायचं समचलन. आणि व्यस्त चलनामध्ये कसं असतं, एक घटक कमी झाला तर दुसरा वाढतो आणि दुसरा वाढला तर पहिला कमी होतो. लक्षात तुमच्या येते का? अशा अशा प्रकारची दोन उदाहरणं होती किंवा दोन प्रकार आहेत बघा त्याचे. तर चलन या घटकाचं पहिलं उदाहरण पाहूया. बघा, अठरा सायकलींची किंमत एकतीस हजार नऊशे पन्नास रुपये असल्यास अशा सात सायकलींची किंमत किती? बघा अतिशय सोप्या पद्धतीने सोडूया. बघा, अठरा सायकलींची किंमत एकतीस हजार नऊशे पन्नास रुपये. बघा इकडं सायकल मांडले, इकडे रक्कम मांडले, बरोबर. मग सात सायकलींची किंमत किती? कधी काय केलं मी? मग ती हे बरोबर बरोबर करा, तुम्ही असं जर ठेवलं तरी चालते. मग इकडे ठेवायचं आणि ह्या ठिकाणी सायकल ठेवायचं, सायकल तुम्ही सहा लिहितो आणि इकडं रुपये लिहितो. ओके, बघा अठरा सायकलची किंमत एकतीस हजार नऊशे पन्नास, मग सात सायकलची किंमत किती? तिरकस गुणाकार करायचा. ओके, बघा तर मग काय येईल, ज्याच्यात एक्स आहे ते पर्यंत घेऊया, अठरा गुणिले एक्स आणि नंतर सात गुणिले एकतीस हजार नऊशे पन्नास. आता इकडे अठरा, इकडे गुणिले, तिकडे काय होणार आहे भागिले. बघा मग एक्स बरोबर काय होईल, सात गुणिले एकतीस हजार नऊशे पन्नास भागिले अठरा. ला भाग अठरा एके अठरा, अठरा एके अठरा, उरले किती? तेरा उरले. तेरातून तेरावर घेतले नऊ, मग अठरा सत्ते एकशे चोवीस, उरले एकशे सव्वीस. अठरा सत्ते एकशे सव्वीस, उरले किती? तेरा, घेतले पाच, किती झाले? एकशे पस्तीस. हा मग अठरा सत्ते एकशे सव्वीस, उरले किती? नऊ, घेतला शून्य. अठरा पंचे नव्वद, उरलं काय खाली सात, अंशामध्ये सात आणि गुणिले सतराशे पंच्याहत्तर, सात गुणिले सतराशे पंच्याहत्तर एक हजार सातशे पंच्याहत्तर. मग गुणा साता पाचा हातच्या आले तीन, साती साती एकोणपन्नास आणि तीन बावन्न, हातच्या आले पाच, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि पाच चोपन्न, हातच्या आले पाच, सात एके सात आणि पाच बारा, म्हणजे बारा हजार चारशे पंचवीस रुपये, बारा हजार चारशे पंचवीस रुपये ही सात सायकलींची किंमत आली. कळलं कसं करायचं? बघा, अठरा सायकलीची किंमत एकतीस हजार नऊशे पन्नास, तर सात सायकलीची किंमत किती, अशा प्रकारे मांडायचं. बघा, हे झालं पहिलं उदाहरण. पहिलं उदाहरण समजलं तुम्हाला? आता दुसरं उदाहरण काय बघा, एक्स व वाय समचलनात आहेत. आता उदाहरणार्थ ह्या उदाहरणाच्या ऐवजी ह्या उदाहरणात सांगा, हे कोणतं उदाहरण होतं रे? समचलनाचं उदाहरण आहे का व्यस्त चलनाचं उदाहरण आहे आणि कशावरून कोण सांगतंय? हा, समचलनाचं, कारण
समचलन. एक एक संख्या वाढली की दुसरी संख्या.
वाढणार आहे. म्हणजे बघा, आता अठरा सायकलची किंमत किती आहे? एकतीस हजार नऊशे पन्नास. आता सायकलची संख्या मी कमी केली तर रक्कम पण त्याच पटीत कमी होते. लक्षात तुमच्या येते का? आता हे उदाहरण तर त्यांनी डायरेक्ट सांगितलंय, हे समचलनात आहे, कळलं नाही? मग जसं हे मांडलं अगदी तसं मांडून घ्यायचं. सांगा बघा, एक्स वाय दिलाय बरोबर. मग बघा चाळीस चोवीस, बघा ज्यावेळेस एक्स चाळीस होता त्यावेळेस वाय किती आहे? मग आता एक्स साठ केला तेव्हा वाय किती होईल? झालं, तिरकस गुणाकार सोडवा. चाळीस गुणिले एक्स आणि साठ गुणिले चोवीस. आता एक्स ची किंमत काढायची, आता चाळीस इकडे गुणिले तिकडे गेला तर काय होईल? भागिले होईल. मग एक्स बरोबर साठ गुणिले चाळीस छेद सॉरी साठ गुणिले चोवीस छेद चाळीस. आता बघा वीस न भाग लावा किंवा दहा लावा किंवा शून्याला शून्य घालून टाका, गेला. आता दोन न भाग लावा किंवा चार लावा डायरेक्ट बघा, चार एके चार सम चोवीस, म्हणून एक्स बरोबर खाली काय राहिले एक आणि वर काय राहिले सहा गुणिले सहा, मग सहा सहा एक्स बरोबर किती आला? तरी आपण नाही एक्स म्हणजे काय, हे एक्स नाही आला, आपण मानलं होतं एक्स. आता इथे एक्स आणि वाय दिले योगा योगाने, आपण आपल्या सवय काय की आपण एक्स हे मानतो, बरोबर आहे. मग एक्स म्हणजे जिथं काय वाय आहे, मग इथं एक्स म्हणून काय लिहूया, म्हणून वाय बरोबर किती उत्तर आलं छत्तीस, बरोबर आहे. आता एक्स म्हणलं, आता एक्स ऍक्च्युअली मला नको होतं कारण इथं आपलं एक्स होतं, बरोबर आहे. असू द्या, तुम्हाला समजलं महत्वाचं, ठीक आहे, लिहून घ्या.
तिसरं उदाहरण आहे बघा, एक्स आणि वाय समचलनात आहेत. समचलन म्हणजे कळलं का? जर समजा वस्तूंची संख्या वाढली हा तर किंमत पण त्याच पटीत वाढते, आणि वस्तूंची किंमत जेव्हा पटीत कमी झाली त्या पटीत त्याची किंमत देखील कमी होते, त्याला म्हणायचं समचलन. कळलं ना? बघा तशाच प्रकारचं उदाहरण आहे, एक्स आणि वाय समचलनात आहेत. जेव्हा समचलनात एक्स बरोबर सात छेद बारा तेव्हा वाय बरोबर पाच छेद तीन. जर एक्स बरोबर आठ छेद पंधरा तर वाय बरोबर किती? सांगितल्याप्रमाणे एक्स वाय, एक्स किती आहे? हो हा सात छेद बारा, वाय किती आहे?
पाचशे तीन.
पाच छेद तीन. नंतर काय दिलं आपल्याला? एक्स सात छेद बारा, तर आता
आठशे पंधरा.
अरे हा सॉरी आठ छेद पंधरा, मी त्या साईडला बघितलं. हा आता हे एक्स माना नको, कारण आपल्याला एक्स आणि वाय दिलेलं आहे. आपण इथं कोणती संख्या मानूया, आपण काय मानूया? विचारलंय काय? वायच मानूया मग. हा ठीक आहे, बघा तिरकस गुणाकार करूया. बघा म्हणजे ज्यामध्ये वाय आहे ते पर्यंत घेऊया. वाय गुणिले सात छेद बारा बरोबर, ह्या दोन्ही तर कोणत्याही पर्यंत घेऊ शकता, पर्यंत घेऊया आठ छेद पंधरा गुणिले पाच छेद तीन. ओके, आता सात छेद बारा गुणिले तिकडे काय होईल? भागिले, मग वाय बरोबर आठ छेद पंधरा गुणिले पाच छेद तीन. आता ह्या सर्वांना भागिले होईल, काय होईल? सात छेद बारा. आता बघा वाय बरोबर लक्षात ठेवा कायम, आणि वरचा अंश मी आहे तसं लिहून घेतो, आठ छेद पंधरा गुणिले पाच छेद तीन आहे ना. हा तर आता ज्यावेळेस बघा हे वर काय अंश आहे, पण अंशामध्ये काय आहे? अपूर्णांक आहे, आणि छेदामध्ये पण काय आहे? अपूर्णांक आहे. तर खालचा अपूर्णांक काय होतो? आता मला वर घ्यायचा आहे अंशामध्ये, तर भागिलेच काय होतं? उलटून गुणिले होतं, म्हणजे गुणिले होतं. मग भागिले काय करायचं? गुणिले करायचं, आणि सात छेद बाराच्या ऐवजी बारा छेद सात करायचं. कळलं का? आता लावा भाग, पाच एके पाच त्रिक तीन एके तीन चोक बारा. आता बघा कशाला भाग जातोय का?
नाही जात. खाली राहिले एक. आता एक न काय कोणाला जात नाही, म्हणजे ला काय संख्या तीच येणार आहे. मग तीन आणि सात न ह्या दोघांना भाग जातोय का नाही? नाही जात. मग वरचा गुणाकार वर करा. अपूर्णांक अपूर्णांकाचा गुणाकारचा नियम काय आहे? अंशाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी. मग अंशामध्ये काय राहिलं? आठ गुणिले एक गुणिले चार, मग आठ चौक बत्तीस आणि सात त्रिक एकवीस.
बत्तीस.
उत्तर किती आलं मग? बत्तीस छेद एकवीस, पर्याय क्रमांक चार. हे तुम्हाला कळलं का? हे तर तुमच्या हे तर तुमच्या लक्षात येते का बघा इथं या ठिकाणी जर छेदामध्ये सात छेद बारा आहे तर याला वर आणण्यासाठी उलट येतं, म्हणजे गुणिले केल्यानंतर सात छेद बाराच्या ऐवजी बारा छेद सात करायचं, एवढंच करायचं फक्त. समजलं का? चौथं उदाहरण आहे बघा, एक्स व वाय व्यस्त चलनात आहेत. ते सरळ सांगितलेलं आहे, व्यस्त चलनात आहे. जेव्हा एक्स बरोबर चोवीस तेव्हा वाय बरोबर बारा, जर एक्स बरोबर सहा तर वाय बरोबर किती? बरोबर. ज्यावेळेस बघा ज्यावेळेस समचलन असतं त्यावेळेस आपण कसं मांडलं होतं? एक्स वाय असं मांडलं होतं. आता राईट, आता हे कसं असतं, एक्स ची किंमत इथं वाय ची किंमत इकडं, आणि त्यांचा काय करायचं असा तिरकस गुणाकार करायचा. आता तिरकस गुणाकार नाही करायचा. आता व्यस्त चलनामध्ये त्या दोघाचा गुणाकार एक्स गुणिले वाय आणि एक्स गुणिले वाय अशी किमती टाकायची असते. मग असं मानून घ्यायचं आणि किमती टाका. एक्स ची किंमत चोवीस, वाय ची किंमत ही दिलेली माहिती. आता विचारलेली माहिती काय? एक्स दिलाय आणि वाय विचारलाय. मग इकडं का आता एक्स किती होता? सहा. किंमत टाकूया. आता एक्स इकडं काय आहे? सॉरी सहा इकडं काय आहे? इकडे काय काय होईल? मग चोवीस गुणिले बारा छेद सहा बरोबर वाय. मग सहा एके सहा दुनी आणि चोवीस दुनी, मग वाय बरोबर किती आलं रे? पर्याय क्रमांक गेले.